नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सतत इतरांना खुश ठेवणारे लोक शेवटी स्वतःला हरवतात किंवा शेवटी स्वतःचं हसणंसुद्धा ते विसरतात का? चला तर मग जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नेहमी सर्वांना खुश ठेवणारे लोक शेवटी स्वतःला हरवतात. Best motivational video. मी फक्त एवढंच केलं कारण त्याला वाईट वाटू नये, ती माझ्यावर रागावली होती म्हणून मी स्वतःला बाजूला ठेवलं. माझं म्हणणं नकोच, फक्त सगळं शांत राहिलं की झालं. असं तुम्ही कधी ना कधी स्वतःशी बोललात का? आणि जर बोलला असाल तर मग हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. कारण आज आपण बोलणार आहोत अशा लोकांबद्दल जे सतत इतरांना खुश ठेवण्यात इतके गुंततात की शेवटी स्वतःच हरवून बसतात. समाजात, घरात, नात्यांमध्ये, ऑफिसमध्ये, मित्रांमध्ये असे लोक अनेक असतात जे हो म्हणणं हेच प्रेमाचं मोजमाप ते मानत असतात. पण याचा शेवट काय असतो माहीत आहे तुम्हाला? तर याचा शेवट असतो विसरलेलं स्वतःचं अस्तित्व, गमावलेले आपले मत, दबलेले आत्मभान आणि एक दिवस मी कोण आहे हा एक खोल प्रश्न. आजचा हा विषय केवळ प्रेरणा देण्यासाठी नाही आहे किंवा प्रेरणा देणाराही नाही आहे, तर तो आहे तुमचं आत्मभान जागं करणारा, तुमचं आत्मभान जागं करणारा तो विषय आहे. नंबर 1, इतरांच्या भावना जपतात, स्वतःच्या भावना दाबल्या जातात. आणि आपण लहानपणापासून शिकतो की मुलगा चांगला असावा, मुलगी नम्र असावी, बोलून दुखावू नये. हो, हे अगदी योग्य आहे, हे अगदी योग्यच आहे, पण किती आणि कोणासाठी? आपण नेहमीच दुसऱ्यांच्या भावनांचा विचार करतो, दुसऱ्यांना काय वाटेल यासाठी स्वतःला गप्प करत असतो. आपल्यासाठी ते पाहिजे नसतानाही आपण हो म्हणतो. आपलं मन कसंही असो, चेहऱ्यावर हसू ठेवतो आणि हळूहळू आपण स्वतःपासून दूर जात असतो. आणि मग प्रश्न असा आहे की दुसऱ्यांसाठी तुम्ही किती वेळा हो म्हणा? तुमचं नको हे तुम्ही स्वतःच कधी ऐकणार? स्वतःचं नको आहे हे स्वतःचं ऐकायला शिकायला पाहिजे ना. नंबर 2, नात्यामध्ये होणारी स्वतःची गळचेपी कशी टाळते, कशी टळते? नाती म्हणजे प्रेम, आपुलकी, समजूतदारपणा आणि आधार. पण नाती तेव्हाच फुलतात जेव्हा दोघेही एकमेकांचं स्वतंत्रपण जपतात किंवा स्वतःला दोघंही एकमेकांना जपतात, तेव्हाच नाती फुलत असतात. पण आज काय होतंय किंवा आजच्या परिस्थितीत काय होतंय की एक जण सतत समजून घेतो आणि दुसरा त्याचा फायदा घेतच राहतो. एक जण सतत माफ करत राहतो तर दुसरा चुकतच राहतो आणि एक दिवस तो माणूस अंतर्बाह्य रिकामा होऊन जातो किंवा रिकामा होतो. तो हसत असतो पण आतून मात्र तो ओरडत असतो. तो साथ देतो पण स्वतःला कधीच आधार देत नाही. मी ठीक आहे ही सर्वात मोठी खोटी भावना किती वेळा तुम्ही बोलून दुखावलं नाही, नाही का? किंवा किती वेळा तुम्ही ते बोलून दाखवलं नाही की तुम्ही ठीक नाही आहे, आणि मग फक्त हेच म्हणत राहिलात, मी ठीक आहे, पण मनातल्या मनात रडत राहिलात. इतरांसाठी जगताना आपलं स्वतःचं अस्तित्व हरवत राहिलात. आणि हेच करू नका. तुम्ही इतरांसाठी जगताना स्वतःचं अस्तित्व मात्र गमावू नका किंवा हरवू नका. नंबर 3, हो म्हणताना किती वेळा नाही म्हणणं आवश्यक असतं. हो म्हणणं ही एक सौजन्याची खूण आहे, पण सतत हो म्हणणं म्हणजे आत्मसमर्पण नाही का? काही वेळा नाही म्हणणं हेच खरं प्रेम असतं स्वतःवरचं. हो म्हटलं म्हणून लोक तुमचा आदर करत नाहीत, त्यांना तुमचं म्हणणं समजतही नाही, ते तुमच्यावर हक्क गाजवायला लागतात आणि एक दिवस तुमचं हो त्यांच्यासाठी तुमचं कर्तव्य बनत जातं. आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही नाही म्हणता तेव्हा ते तुम्हाला स्वार्थी म्हणतात. आणि त्यावरचा एक खरा उपाय सांगू का? तर तुम्ही नाही म्हणणं शिका, पण प्रेमाने तुमच्या सीमारेषासुद्धा आखा, तुमच्या बाउंड्रीज ठेवा, तुमच्या मतांना किंमत द्या. तुमचं शांत राहणं म्हणजे तुमचं सहमत असणं नाही. नंबर 4, सगळ्यांना खुश ठेवता ठेवता मनात खोल खोल थकवा साठत जातो. एक वेळ अशी येते की तुम्ही कोणालाच नाही म्हणू शकत नाही आणि तुम्ही कायम तयार असता.
इतरांच्या गरजेसाठी. पण तुमचं मन मात्र दररोज पोकळ होत जातं. हा थकवा शारीरिक नसतो, हा थकवा आहे भावनिक, हा थकवा आहे मानसिक आणि हा थकवा आहे आत्मिक. तुम्ही अजूनही सगळ्यांसाठी उपलब्ध असता, पण आता तुमचं हसणं फक्त मुखवटा असते. त्या मुखवट्यावर तुमचं हसणं असते, तुम्ही मनातून हसत नाही. हे ओळखा. तुम्ही स्वतःला हरवत चाललात का? तुम्हाला स्वतःसाठी वेळ नाही, तुमचं मत विचारलं जात नाही, तुम्ही नाही म्हणालात की वाईट माणूस ठरवलं जातं. तर मग वेळ आली थांबण्याची. थांबून जा. नंबर 5, स्वतःसाठी जगायला शिकणं ही स्वार्थीपणाची नाही, गरजेची गोष्ट आहे. स्वतःसाठी जगणं हे इतरांपासून दूर जाणं नाही, तर ते स्वतःजवळ परत येणं आहे. स्वतःसाठी वेळ द्या, निर्णय घ्या, हो आणि नाही दोन्ही आत्मविश्वासाने म्हणा. तुमच्या भावना, तुमचं मत आणि तुमच्या गरजांना तुम्ही महत्त्व द्या. तुम्ही जर महत्त्व नाही दिलं तर इतर कोणी ह्या गोष्टीसाठी महत्त्व देणार नाही. आणि म्हणून तुम्ही तुमच्यासाठी, स्वतःसाठी उभं राहायला शिका. लोक काय म्हणतील त्याऐवजी स्वतःला काय वाटेल हे जास्त महत्त्वाचं आहे. एक नवा सूर. मी स्वतःसाठी काही निवडलं म्हणून मी वाईट नाही आहे. मी स्वतःसाठी उभा राहिलो म्हणून मी गर्विष्ठ नाही आहे. यातून आता निष्कर्ष काय घ्यायचा, यातील सारांश काय? तर आता तुम्ही यापुढे, यानंतर आता तुम्ही स्वतःला हरवणं थांबवा. सतत तुम्ही सगळ्यांना खुश ठेवणं हे तुमचं कर्तव्य नाही आहे. तुमचं सतत होकार देणं इतरांना सोयीचं वाटू शकतं, पण ते तुमच्यासाठी आयुष्यभराचं ओझं होऊ शकतं. आणि आता वेळ आली आहे स्वतःसाठी उभं राहण्याची, स्वतःच्या मनाचा आवाज ऐकण्याची वेळ आली आहे, स्वतःचं अस्तित्व पुन्हा जपण्याची. आणि ते मात्र तुम्ही जपा. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला स्वतःकडे परत नक्कीच आणू शकेल, नाही का? स्वतःला जपा, स्वतःकडे लक्ष द्या आणि स्वतःचा आवाज ओळखायला शिका. योग्य ठिकाणी हो किंवा योग्य ठिकाणी नाही म्हणायला शिका. आणि तरच तुम्ही स्वतःला जपल्यासारखं होईल किंवा स्वतःला स्वतःकडे पाहण्यासारखं होईल. तर धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.